नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता पुष्कर जोग हा आता भारत सोडून परदेशामध्ये स्थायिक होत आहे. पुष्कर हा अरब कंट्रीमध्ये स्थायिक होत आहे. याबद्दल पुष्करने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही बातमी सर्वांना सांगितली आहे. पुष्कर म्हणतो, मला माझा गोल्डन व्हिसा मिळाला आहे, त्यामुळे मी आता अधिकृतपणे यू ए ईचा नागरिक आहे. हे सगळं मी माझ्या मुलीसाठी केलं आहे, तिच्या आनंदासाठी, तिच्या कल्याणासाठी आणि तिच्या भविष्यासाठी. धन्यवाद आई बाबा आणि अमोल जोग, तसेच देवाचेही आभार, अशी पोस्ट पुष्करने केली आहे. मात्र पुष्करच्या या निर्णयावर अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे, तर काहींनी त्याला ट्रोल देखील केलं आहे. इथे पैसा कमवून इथे मोठा होऊन बाहेरच्या देशाचे कसे नागरिकत्व मिळवले हे सांगण्यात काय महान कामगिरी केली आहे, पुन्हा भारतात तोंड दाखवले नाही तर बरं होईल, असे म्हणत पुष्करला ट्रोलही करण्यात आलं आहे. तर पुष्करच्या या निर्णयाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.